गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स स समर्थ सद्गुरु दाजी महाराजांना वंदन करून मणिकर्णिक दत्त महाराजांना वंदन करते आणि मी माझं भाग्य समजते की मला महाराजांची चरित्रकथा सांगण्याची संधी मिळाली. मी आहे भाग्यवान, मी आहे भाग्यवान, मला मिळलं ज्ञान. मी आहे भाग्यवान, मला मिळलं ज्ञान, मला मिळलं ज्ञान. गुरुनी मला शिकवलं भक्तीचं मूळ, गुरुनी मला शिकवलं भक्तीचं मूळ. गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ, गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ. रक्ताचं नाही रक्ता पलीकडचं नात, रक्ताचं नाही रक्ता पलीकडचं नात. गुरु मला भेटले हो देवाच्या रूपात, गुरु मला भेटले हो देवाच्या रूपात. मी आहे भाग्यवान, मला मिळलं ज्ञान, मला मिळलं ज्ञान. गुरुनी मला शिकवलं भक्तीचं मूळ, गुरुनी मला शिकवलं भक्तीचं मूळ. प्रत्येक माणसाचं आयुष्य हे खूप चांगलं असतं, परंतु आयुष्यात येणारा चढ उतार फार कठीण असतो ना. तनाळी या गावात रत्नाकर महाराजांनी आपल्या इंचगिरी संप्रदायाच्या साहाय्याने तनाळी हे गाव परम आणि पावन केले आहे. गोरगरिबांची सेवा केली आणि ह्या जगाला परमार्थाचा मार्ग दाखवला, परमार्थाचा मार्ग दाखवला. अशा रत्नाकर महाराज यांना माझे कोटी कोटी प्रणाम, माझे कोटी कोटी प्रणाम. गाय वासराला हंबरली, गाय वासराला हंबरली, तशी माझी रत्नाकर माऊली, तशी माझी रत्नाकर माऊली, तशी माझी रत्नाकर माऊली. सहा मे एकोणीसशे सदुसष्ट साली दाजी महाराजांचा जन्म झाला. महाराजांच्या वडिलांचे नाव रत्नाकर महाराज असे होते व आईचे नाव कलावती होते. महाराजांचा जन्म झाला आणि सगळीकडे आनंदाचे वातावरण झाले. महाराजांना लहानपणापासूनच कीर्तनाचा, भजनाचा छंद होता. कलावती आईची पुण्याई कोटी अनुकोटी, कलावती आईची पुण्याई कोटी.
कोट्यानुकोटी दाजी महाराजाचा पुत्र आला पोटी, दाजी महाराजाचा पुत्र आला पोटी, बनले त्या आंधळ्याची काठी, बनले त्या आंधळ्याची काठी, आणि कलावती आईची पुण्याई कोट्यानुकोटी, कलावती आईची पुण्याई कोट्यानुकोटी. महाराज आता लहानाचे मोठे होत होते. त्यांचं शिक्षण डी एड आणि बी ए पूर्ण झालं होतं. महाराजांना तेवीस वर्षी शिक्षकाची पदवी मिळाली. सगळं काही आनंदात चाललं होतं. जणू की दुधात साखर पडावी तसा अजून एक क्षण महाराजांच्या आयुष्यात आला. तो म्हणजे अरळी येथे राहणाऱ्या अमृता शिवराय पुजारी यांची मुलगी सुरेखा हिच्याशी लग्न जमवण्यात आलं. सव्वीस एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव साली सुरेखाताई व महाराज यांचा लग्न सोहळा अगदी थाटामाटात पार पडला. प्रपंच सांभाळत नोकरी करत महाराजांचे दिवस चांगले जात होते. असं चालत चालत त्यांना रामप्रसाद नावाचा एक मुलगा व तेजस्विनी नावाची एक मुलगी अशी दोन मुलं झाली होती. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. सुखा समाधानाचे ते दिवस होते. राहण्यासाठी स्लॅबचं मोठं घरही बांधून तयार झालं होतं. बस आयुष्यात आणखी काय हवं असता. महाराज नोकरी करायचे व सुरेखाताई एक नंबरची ऊस शेती करायच्या. दोघेही प्रपंचात रमून गेले होते. सुखी समाधानी होते. त्यांना प्रपंचात गुंतवायचं नव्हतं. म्हणून नीतीनेच जणू डाव टाकला. रत्नाकर महाराजांचं निधन झालं. रत्नाकर महाराजांच्या निधनानंतर दाजी महाराजांना गादीवर बसवण्यात आले. ज्या दिवसापासून दाजी महाराजांना गादीवर बसवण्यात आले त्या दिवसापासून त्यांनी परमार्थाकडे वाटचाल सुरू केली आणि त्यांनी असा पण घेतला की रत्नाकर महाराजांना एक वर्ष व्हायच्या आत त्यांचं मंदिर बांधून कळस बसवी. ते त्या पद्धतीने कामही करत होते. तेवढ्याच वेगाने रत्नाकर महाराजांचं मंदिर बांधून तयार झालं होतं. महाराज तावशी येथे नदीच्या मध्ये एक डोंगर आहे. पूर्वीच्या काळी तिथे शिवलिंगाची स्थापना केली होती. महाराजांनी तिथे सात दिवस बसून तपश्चर्या केली. अन्न पाणी सोडून तपश्चर्या केली. श्रद्धेने व भक्तिभावाने शिवाची आराधना केली, शिवाची आराधना केली. आशुतोष शशांक शेखर, आशुतोष शशांक शेखर, चंद्रमौली चिदंबरा, चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा, कोटी नमन दिगंबरा. समाप्ती सोहळा अगदी थाटामाटात पार पडला. महाराजांचा मठ प्रवेश झाला. आरती व प्रवचनाचा कार्यक्रम पार पडला व त्या क्षणी महाराजांनी जुना मठ सोडला. ते जड अंतःकरणाने उठून मठाच्या बाहेर जात असताना बाहेर जात असताना क मंदिराला कडकडून आलिंगन दिले, कडकडून आलिंगन दिले. महाराजांना दुःख वाटत होतं की रत्नाकर महाराजांच्या मंदिराचा कळस बसविण्याचा पण अर्धा राहिला होता. याच भावनेने महाराजांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. असं वाटतं गुरु माय, असं वाटतं गुरु माय, वारे वाणी उडावं, वारे वाणी उडावं आणि हार बनवून तुमच्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं व माय, गळ्यात पडावं, गळ्यात पडावं माय, गळ्यात पडावं. गर्व अहंकार तुमच्या चरणी सोडावं, गर्व अहंकार तुमच्या चरणी सोडावं, चरणी सोडावं, चरणी सोडावं. असं वाटतं गुरु माय वारे वाणी उडावं आणि हार बनवून तुमच्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं माय, गळ्यात पडावं, गळ्यात पडावं माय, गळ्यात पडावं. दाजी महाराजांचे ते अनुष्ठान, दाजी महाराजांचे ते अनुष्ठान बघून डोळे जात दिपून, बघून डोळे जात दिपून. दाजी महाराजांची ती पुण्याई, दाजी महाराजांची ती पुण्याई लोकांच्या डोळ्यावर येई, लोकांच्या डोळ्यावर येई. राम गेला वनवासाला, राम गेला वनवासाला, तसे धाडले माळरानाला, तसे धाडले माळरानाला. सगळीकडे कुसळून भरलेला हा माळ, कधी सरणार होता हा काळ, कधी सरणार होता हा काळ. खोली होती ती चार पत्र्याची, खोली होती ती चार पत्र्याची, पण वरती छत्री होती गुरुदत्ताची, पण वरती छत्री होती गुरुदत्ताची. माळरानी ते उगवले अंबर, माळरानी ते उगवले अंबर, तेव्हा झाला हा चमत्कार. माळावरती जेव्हा जत्रा भरली तेव्हा तिथे दत्तनगरी उगम पावली, तेव्हा तिथे दत्तनगरी उगम पावली. अशा प्रकारे दत्तनगरीची स्थापना झाली. परंतु मठ स्थापन करून जत्रा भरवणे एवढे सोपे नव्हते, कारण माळावरती ना देऊळ होते ना मूर्त्या होत्या. महाराज तेवढे होते. सगळे सुखाचे सोबती असतात, सगळे सुखाचे सोबती असतात, पण जेव्हा दुःख येतं तेव्हा कळतं आपलं कोण आणि परक कोण. कोणी नव्हतं मदतीला, कोणी नव्हतं मदतीला, पण सुरेखा होती सोबतीला, पण सुरेखा होती सोबतीला. सुरेखाताईंनी घराचा त्याग केला आणि त्या आपली दोन छोटी मुले घेऊन या चार पत्रेच्या खोलीत येऊन राहिली. एक खोली स्वयंपाक ही तिथेच करायचा, देवही तिथेच ठेवायचे, जेवायच्या पंक्ती तिथेच बसवायच्या. पण म्हणतात ना, ज्याचं मन मोठं असतं त्याला अख्खं जग समावतं, त्याला अख्खं जग समावतं. माझ्या सुरेखाताईचं मन खूप मोठं आहे. पैशाच्या कमतरतेमुळे एखाद्या वेळेस बाजार आणायचा राहून जायचा, पण सुरेखाताईंनी कधी महाराजांना त्रास दिला नाही. म्हशीच्या दुधाच्या पगारातून गुपचूप बाजारानं शिष्यांना जेवू घालायची. करावं तेवढं कौतुक कमीच पडेल. त्याच परिस्थितीत महाराजांच्या खांद्यावर अजून एक जबाबदारी पडली, ती म्हणजे कलावती आई आल्या मठावर राहिला. मूल बाळ यांचा करायचा होता सांभाळ, मूल बाळ यांचा करायचा होता सांभाळ. मागे ती नोकरीची शाळा, मागे ती नोकरीची शाळा. अजून एक पडली खांद्यावर जबाबदारी, अजून एक पडली खांद्यावर जबाबदारी. कलावती आई आल्या मठावरी, कलावती आई आल्या मठावरी. पैशाची तर हीच चणचण, पैशाची तर हीच चणचण. कसे करायचे नीट आईचे आजारपण, कसे करायचे नीट आईचे आजारपण. कात्रीत अडकावी सुपारी, तसा महाराजांचा जीव झाला शनभरी, तसा महाराजांचा जीव झाला शनभरी. आईच्या आजारपणाचा काळ चालू होता. त्यांना सोलापूरच्या दवाखान्यात न्यावं लागायचं, त्यांना सोलापूरच्या दवाखान्यात न्यावं लागायचं. घरची चार चाकी गाडीही नव्हती. विश्रांती घ्यावं म्हटलं तरी घर नव्हतं. एक बदामाचं झाड आणि त्याच्यावर चढवलेला घेवड्याचा वेल, त्याच्या खाली कलावती आई बसून राहायच्या. त्यांचाही खूप मोठा त्याग आहे. रत्नाकर महाराजांच्या पत्नी असून मठाचा त्याग केला, मोठा लाट वाडा बांधला होता, वाड्याचाही त्याग केला आणि ते आपल्या मुलाबरोबर उन्हा तानाचे चटके सोसत या दत्त नगरीवरती येऊन राहिली, या दत्त नगरीवरती येऊन राहिली. अशा कलावती आईंना माझे कोटी कोटी प्रणाम, माझे कोटी कोटी प्रणाम. अशातच कलावती आईचं पाडव्या दिवशी निधन झालं. हंबरुनी वासरे आले ताटी तवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. फन काट्याय चायला माय जाई,
तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय हो, दिसती माझी माय.
फन काट्याय चायला माय जाई राणी, फन काट्याय चायला माय जाई राणी. पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्याले बेतीचा मोजत नव्हता पाय, किचू काठी आले भेटीचा मोजत नव्हता पाय.
तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय.
वरुणी वासरे आले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय. एक झालं की एक संकट महाराजांवरती कोसळत होतं, पण महाराज सुखा दुःखात कधी दत्तमूर्ती विसरले नाही. रात्र दिवस आणि स्वप्नात सुद्धा देव दिसायचे. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात, अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात, दत्त गुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्त गुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त, कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात, गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात, त्यांचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. अशा प्रकारे महाराजांनी कठोर तपसाधना चालू केली आणि ते प्रत्येक अधिक मासात सुरू झाले की सात दिवसाची आणि अकरा दिवसाची तपश्चर्या करायचे. पहिली तपश्चर्या पहिली तपश्चर्या बिंडाप्पा येथे पार पडली. दत्तनगरीवर भव्य आणि दिव्य असं दत्ताचं मंदिर दोन हजार सात मध्ये पूर्ण झालं. जिथून सुरुवात झाली अशा रत्नाकर महाराजांचं मंदिर दोन हजार पंधरा मध्ये पूर्ण झालं. बारा वर्षांचा खडतर प्रवास महाराजांचा पूर्ण झाला होता. त्यांच्या आयुष्यातील त्याग, सेवा, भक्ती, दुःख या सगळ्यांच्या परीक्षा घेऊन झाल्या होत्या. जसं की सोन्याला ही आगीतून जावं लागतं, मग त्याची चमक कशी उठावदार दिसते, तशा महाराजांच्या अग्निपरीक्षा संपल्या होत्या. दोन हजार सतरा मध्ये ज्या महाराजांचा पन्नासावा वाढदिवस सुवर्ण महोत्सव वाढदिवस झाला साजरा झाला. सुवर्ण महोत्सव वाढदिवसाला पोलिसांची फौज घेऊन लाल दिवेच्या गाडीतून जानकर साहेब आले होते. एवढेच नव्हे, पंढरपूर, मंगळवेढा, सांगली येथील आमदारही उपस्थित होते. खऱ्या अर्थाने महाराजांच्या जीवनाचं सोनं झालं आहे. मन गेलं होतं दुःखातून, अंतकरण गेलं होतं दुःखून, मन गेलं होतं दुःखातून, अंतकरण गेलं होतं दुःखून. लेकराची ती अवस्था पाहून देवाने गाणगा सोडून देवाने गाणगापूर सोडून दत्ताचं मंदिर बांधलं एक्क्याऐंशी फूट, दत्ताचं मंदिर बांधलं एक्क्याऐंशी फूट. तेव्हा पडली गुरुदत्ताची भेट, तेव्हा पडली गुरुदत्ताची भेट. देव भेटण्यासाठी भाव असावा लागतो. तो भाव पाहून दत्तगुरु दत्तनगरीवरती मंदिरात विराजमान झाले. जेव्हापासून दत्तगुरु दत्तनगरीवरती मंदिरात विराजमान झाले तेव्हापासून महाराजांच्या आयुष्यातील दुःखाचा शेवट झाला आणि एका आनंदाच्या क्षणाला सुरुवात झाली. आणि किती जरी शिष्यांची संकटे आली तर ती गुरुदत्तांनी परतवून लावली आणि दत्तनगरीची कीर्ती सगळीकडे पसरली आणि आता जगभर दाजी महाराजांचं नाव गाजतंय. म्हणून दत्तनगरीची कीर्ती अशीच होऊ दे ही देवासमोर प्रार्थना करते, ही देवासमोर प्रार्थना करते. प्रत्येक माणसाला आयुष्यात सुख समाधान पाहिजे असतं. ते सुख मिळवायचं असेल तर गुरु करावा लागतो. प्रापंचिक जीवन हे वनव्यासारखं आहे, त्याच्यात गुरु जवळ आल्यानंतर गारवा जाणवतो. संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाही, संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाही आणि डोळे उघडल्याशिवाय देव दिसत नाही आणि डोळे उघडल्याशिवाय देव दिसत नाही. जर का आयुष्यात दाजी महाराज असा गुरु पाठीशी असेल तर काहीही कमी पडणार नाही, तर काहीही कमी पडणार नाही. दुःख अडवाईला उंबऱ्यासारखा, दुःख अडवाईला उंबऱ्यासारखा, गुरु वनव्यामध्ये गारव्यासारखा, गुरु वनव्यामध्ये गारव्यासारखा, गुरु वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुमची, वाट चुकणार नाही जीवनभर तुमची. भक्तावरी दया करी, भक्तावरी दया करी आई सारखा, गुरु वनव्यामध्ये गारव्यासारखा, गुरु वनव्यामध्ये गारव्यासारखा. स्वार्थ करशील अति होईल जीवनाची फजिती, स्वार्थ करशील अति होईल जीवनाची फजिती. मिळेल आशीर्वाद तुला गुरुच्या चरणावरती, मिळेल आशीर्वाद तुला गुरुच्या चरणावरती. हे ऐकून अनमोल घे गुरुचे हे बोल, हे ऐकून अनमोल घे गुरुचे हे बोल. नाही तारण करता गुरु सारखा, गुरु वनव्यामध्ये गारव्यासारखा, गुरु मध्ये गारठ्यासारखा. म्हणून प्रत्येक शिष्याने दत्तनगरची वाट धरली आणि आपले जीवन सुखी केलं. बारा वर्षाचा खडतर प्रवास सुरेखाताईंचा पण पूर्ण झाला होता. त्यांच्या सेवेला गुरुदत्त प्रसन्न झाले होते. गुरुदत्तांनी सुरेखाताईंना विचारलं, बोल तुला काय पाहिजे? पैसा पाहिजे, सोनं नाणं पाहिजे की ऐश्वर पाहिजे? त्यावेळेस सुरेखाताईंनी सांगितलं, देवा मला पैसा नको, सोनं नाणं नको, ऐश्वर नको, तुमच्याकडे पदर पसरवून एकच मागणं मागते, तुमच्याकडे पदर पसरवून एकच मागणं मागते, कुंकवाचा मान मजला, कुंकवाचा मान मजला, पती गुणवान, पती गुणवान, पती आधी मरण मजला दे रे भगवान, पती आधी मरण मजला दे रे भगवान. कुंकवाचा मान मजला, पती गुणवान, पती आधी मरण मजला दे रे भगवान, दे रे भगवान. आज निस्वार्थपणे ते आपली सेवा करत आहेत. जेव्हा महाराजांनी मठाची स्थापना केली तेव्हा त्यांच्या पुढे अजून एक प्रश्न होता. तो प्रश्न म्हणजे पंढरपूरची वारी जवळ येत होती, शिष्यांची राहण्याची सोय कशी करायची, कुठे करायची या विचारात महाराज होते. त्यांनी पांडुरंगाच्या मूर्तीपुढे हात जोडले. दीन दयाळा हे कृपाळा, दीन दयाळा हे कृपाळा, गाते तुझ्या अभंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. पाहिले मी पंढरी चंद्रभागेच्या तीरी, नाहले पाहिला मी श्रीहरी, जन्मा येऊनी धन्य जाहले. उद्धराया शुद्ध कराया माझ्या अंतरंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. दीन दयाळा हे कृपाळा, गाते तुझ्या अभंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. आणि महाराजांच्या हाकीला पांडुरंग धावून आला आणि मठाची आणि मठाची आणि मठाची खरेदी झाली आणि मठाची खरेदी झाली. आज आपल्याला दिव भव्य स्वरूपात पण आज आपल्याला भव्य स्वरूपात तिथे दिंडी सोहळा पाहायला मिळतो.
दत्तनगरीवरील येणाऱ्या प्रत्येक माणसाला प्रत्येक माणसाच्या हातून पाप पुण्य घडत असतं. जर का आपल्याला पुण्याच्या वाटेने जायचं असेल तर गुरु करावा लागतो. जर का आपल्याला पुण्याच्या वाटेने जायचं असेल तर गुरु करावा लागतो. पाप करून पापी म्हणे, पाप करून पापी म्हणे, सैरा वैरा पळतैर, सैरा वैरा पळतैर. तू काय काय केलं भल्या माणसा देवाला सारं कळतैर. तू काय काय केलं भल्या माणसा देवाला सारं कळतैर, देवाला सारं कळतैर. पाप करून पापी म्हणे, सैरा वैरा पळतैर, सैरा वैरा पळतैर. तू काय काय केलं भल्या माणसा देवाला सारं कळतैर, देवाला सारं कळतैर, देवाला सारं कळतैर. सैरभैर धावणार मन.